लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाडमध्ये गोवंश सौंदर्य स्पर्धा उत्साहात, शेतकरी बांधवांचा उत्साह दुणावला. कुडेखान बडे नालसाहेब गणेश उत्सव मंडळाच्या वतीनं कुरुंदवाड येथे शेतकऱ्यांच्या जीवनातील खरी ताकद मानल्या जाणाऱ्या गोवंशाचा गौरव करण्यासाठी गाय, बैल व खोंड सौंदर्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या आगळ्या वेगळ्या उपक्रमाला शेतकऱ्यांसह शहरातील नागरिकांकडूनही मोठा प्रतिसाद लाभला. आकर्षक सजावट, शिस्तबद्ध मांडणी आणि ग्रामीण संस्कृतीचे दर्शन घडवणाऱ्या या स्पर्धेमुळे उत्सवस्थळी उत्साहाचे वातावरण निर्माण झालं. शेतकऱ्यांच्या साथीदाराचा सन्मान व्हावा व गोवंश वाढीस प्रोत्साहन मिळावे या हेतूने आयोजित केलेल्या या स्पर्धा पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी उसळली होती. शेतकरी बांधवांसाठी हा उपक्रम प्रेरणादायी ठरल्याचं मत अनेकांनी व्यक्त केलं. स्पर्धेचे निकाल याप्रमाणे: खोंड बैल सौंदर्य स्पर्धा प्रथम क्रमांक विघ्नेश गायकवाड यांच्या बैलाने मिळवला, द्वितीय आदिराज बीडकर यांना तर तृतीय क्रमांक निरंजन तोडकर यांच्या खोंडाला प्राप्त झाला. गायींची सौंदर्य स्पर्धा प्रथम क्रमांक संजय देबाजे हेरवाड, द्वितीय सुशांत आलासे तर तृतीय क्रमांक संदीप सावगावे यांच्या गायींनी पटकावला. स्पर्धेचे परीक्षण डॉक्टर प्रमोद झेंडे व बापूसाहेब असंगे यांनी काटेकोरपणे केलं. विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक व प्रशस्तीपत्र प्रदान करण्यात आलं. या उपक्रमाच्या यशासाठी प्रवीण खबाले, हरिदास शेडबाळे, महेश आलासे, संदीप सावगावे, आसिफ गोरी, बाळासाहेब सावगावे यांनी विशेष परिश्रम घेतलं. गोवंशावर आधारित अशा उपक्रमांमुळे शेतकरी बांधवांमध्ये उत्साह वाढून गावोगावी आदर्श निर्माण होईल असं मत नागरिकातून व्यक्त करण्यात आलं. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.